नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज इथे मी बनवलेला आहे ड्रायफ्रूट्स चॉकलेट केक. एकदम सोप्या पद्धतीने सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक बनवलेला आहे. हा केक बनवायला जास्त मेहनत पण लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये हा केक बनतो. सगळ्यात आधी इथे मी इडलीचं कुकर घेतलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. कुकर आपल्याला प्रीहीट करायचं आहे. मीठ चारी बाजूंनी पसरून घ्यायचं आहे. हे मीठ आपण पुन्हा बेकिंगसाठी यूज करू शकतो. जाळी लावून कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. केकसाठी लागणारे साहित्य, इथे मी बटर वापरलेलं आहे. जे बटर दहा दहाचे छोटे छोटे पॅकेट येतात तेच वापरलेले आहे. इथे मी चार यूज केले आहे. एक वाटी मैदा यूज केला आहे, अर्धी वाटी साखर, तीन चमचे कोको पावडर आणि बारीक कापलेले ड्रायफ्रूट्स आहेत. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरलेले आहे. पायनॅपल एसेन्स वापरला आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. आधी अर्धी वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. रूम टेम्परेचरवर ठेवलेलं बटर वापरलेलं आहे. आता हे बटर आणि साखर मिक्स करून घ्यायची आहे. ह्यामध्ये थोडंसं दूध टाकून विस्करने छान असं मिक्स करायचं आहे. दूध, बटर आणि साखर फेटायचं आहे. जितकं आपण छान असं फेटणार तितकाच केक स्पोंजी होतो. कमीत कमी सात ते आठ मिनटं हे मिश्रण फेटायचं. त्यामधली जी साखर आहे ती छान अशी विरघळून जाणार. यामध्ये अगदी तीन ते चार थेंबसारखं एसेन्स टाकायचं आहे. इथे मी पायनॅपल एसेन्स वापरलेला आहे, ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका गाळणीच्या मदतीने मैदा, कोको पावडर आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून छान असं गाळून घ्यायचं आहे. इथे मी पाऊण चमचेसारखं बेकिंग पावडर वापरलं आहे. अर्धी चमचेपेक्षा पण कमी सोडा वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता की सोडाचा वापर खूप कमी केलेला आहे, कारण की हा केक ना लहान मुलं खातात म्हणून सोडाचा वापर कमी करतो आणि घरच्या घरी बनवतोय त्यामुळे बेकिंग सोडा कमीच वापरला तरी चालतो. बेकिंग पावडरमुळे तो केक खूप असा फुलून जातो. एका डायरेक्शननी विस्करने छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं आपलं चॉकलेट केक बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये जर दूधची आवश्यकता लागली तर टाकायचं. मी इथं एक वाटी दूध घेतलं होतं, त्यामधून फक्त अर्धे वाटी दूध वापरलं आहे. अजून एक ते दोन चमचेसारखं दूध वापरते, म्हणजे जे बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ना ते ॲडजस्ट होते. बॅटर तयार झाल्यावर इथं एक टीन घ्यायचं आहे, ॲल्युमिनियम टीन घेतलेला आहे. इथं मी हार्ट शेपचा ॲल्युमिनियमचा टीन वापरते आहे. त्यामध्ये थोडंसं बटर लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. चारी बाजूंनी ग्रीस करायचं आहे. यामध्ये थोडासा मैदा टाकून ते सुद्धा डस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सुद्धा पीठ आहे ना ते चारी बाजूंनी पसरून घ्यायचं आहे. म्हणजे जो केकचा खालचा बेस आहे तो खाली चिटकणार नाही आणि छान असा क्रिस्पीसुद्धा होतो पीठ लावल्यामुळे.
केकचं बॅटर रेडी आहे. त्यामध्ये अक्रोड, काजू आणि बदाम इथे मी वापरलेले आहे. तुम्हाला जर आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकतात. इथे अक्रोड, बदाम आणि काजू मी खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेलं आहे, ते या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. इथे मी थोडेसेच काजू बदाम टाकलेले आहे मिश्रणामध्ये आणि बाकीचे उरलेले काजू बदाम मी केक टीनमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर वरच्या साईडला गार्निशिंगसाठी टाकणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येणार. आता सगळा केकचं बॅटर आहे ते टीनमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. उरलेले ड्रायफ्रूट्स यावर आता टाकून घेतलेले आहे. केक दिसायला पण छान दिसतो आणि खायलासुद्धा छान लागतो. पंधरा मिनिटानंतर कुकरसुद्धा प्रीहीट होऊन जातो. तर कुकरचं झाकण उघडताना खूप सावकाशपणाने उघडायचं, कारण की कुकर खूप तापलेला असतो. हा केक इडली कुकरमध्ये न बनवता एका कढईमध्ये सुद्धा आपण बनवू शकतो. कढईमध्ये सेम प्रोसेस फॉलो करायची. मीठ गरम करायचं, एखादी जाळी ठेवून त्यावर आपण केकचं टीन ठेवून झाकण लावून केक त्यावर सुद्धा छान बेक होतो. इथे मी हे केक टीन कुकरमध्ये ठेवून दिलेलं आहे. झाकण लावून आता त्याला तीस ते चाळीस मिनटंपर्यंत बेक होऊ द्यायचं आहे. हवं तर तीस मिनटानंतर चेक करायचं की केक बेक झाला आहे की नाही. मग पुन्हा दहा मिनटं ठेवायचं. चाळीस ते पंचेचाळीस मिनटामध्ये केक बेक होऊन जातो. इथे मी एक वाटीचंच प्रमाण घेतलं आहे, तर माझा केक चाळीस मिनटामध्ये बेक होऊन तयार झालेला होता. इथे मी सुरीच्या मदतीने चेक करते, कम्प्लिटली बेक झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून हा केक वीस ते पंचवीस मिनटं गार होऊ द्यायचा आहे. हवे तर यावर सुती कपडासुद्धा टाकून आपण झाकून ठेवू शकतो, जेणेकरून वरचं जे लेअर आहे ते कडक होणार नाही. इथे मी पंधरा मिनटानंतर हा केक चेक केला, गार झालेला होता. तर छान असा हा केक एका प्लेटमध्ये काढून घेते. केक बनवायला बिलकुल पण वेळ लागला नाही. सुरुवातीचे फक्त पंधरा मिनटं लागतात, केक कुकरमध्ये बेक होऊन जातो. घरच्या घरी सोप्या पद्धतीने असा केक बनवला ना तर मुलं खूप आवडीने खातात. आता हा केक एक वाटीचा केकसुद्धा भरपूर येतो. तुम्ही बघू शकताय की एकदम छान असा स्पॉन्जी केक झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. ह्यासाठी लागणारं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. केक एकदम टेस्टी आणि स्पॉन्जी होतो. तुम्ही पण ह्या क्रिसमसला रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.